श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत दोन हजार सव्वीस या नूतन वर्षामध्ये कोणत्या राशीला साडेसाती राहणार आहे, कोणत्या राशीला लहान पडोती असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेतोय. या माहितीमध्ये काही विशेष आहे. या माहितीमध्ये तुमच्या जीवनामधले चढ उतार याबद्दल सुद्धा आपण थोडीशी माहिती समजून घेणार आहोत, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ समजून घ्या. ज्या राशीला लहान पणोती आहे त्यांना कोणत्या चांगल्या गोष्टी मिळू शकतात याबद्दल सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. महत्त्वपूर्ण अत्यंत हा व्हिडिओ असणार आहे, समजून घ्या आणि त्या माध्यमातून व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. या दोन हजार सव्वीस नूतन वर्षामध्ये मेष, कुंभ आणि मीन या राशीला अनुक्रमे प्रत्येकाला मेष राशीला पहिला चरण सुरू असणार आहे साडेसातीचा, कुंभ राशीला अंतिम चरण असणार आहे आणि मीन राशीला मध्यम चरण सुरू असणार आहे. साडेसाती म्हणजे नेमकं काय? साडेसाती म्हणजे shanidev जेव्हा आपल्या राशी कुंडलीनुसार आपल्या राशीपत्रिकेतील बाराव्या स्थानातनं गोचर करण्यास सुरुवात करतात त्यावेळेस तुमच्या राशीला प्रथम चरण सुरू होतो. अर्थात हाच प्रथम चरण मेष राशीच्या जातकांना सुरू आहे. मीन रास ज्यांचे आहे त्यांच्या पत्रिकेमध्ये प्रथम भावातनं शनिदेवांचं गोचर सुरू आहे, त्यांना साडेसातीचा मधला चरण सुरू आहे. आणि कुंभ रास ज्यांचे आहे त्यांच्या कुंडलीनुसार त्यांच्या राशीपत्रिकेनुसार धनस्थानातनं शनिदेवांचं गोचर सुरू आहे, अर्थात तुम्हाला साडेसातीचा अंतिम चरण सुरू आहे. म्हणजे तुम्हाला समजून आलं असेल की साडेसाती नेमकं कशाला म्हणायचं. आपल्या पत्रिकेप्रमाणे आपल्या राशी कुंडलीनुसार बाराव्या घरातनं जेव्हा शनिदेवांचं गोचर होतं, प्रथम घरातनं जेव्हा शनिदेवांचं गोचर होतं आणि धनस्थानातनं जेव्हा शनिदेवांचं गोचर होतं त्यावेळेस तुम्हा जातकांना साडेसाती सुरू होत असते. मग या साडेसातीमध्ये प्रत्येकालाच अशुभ फळे मिळतात का, किंवा प्रत्येकाच्या जीवनात खूप अडचणी येतात किंवा प्रत्येकाला खूप संघर्षमय जीवन व्यतीत करावं लागतं असं होतं का? तर नक्कीच नाही. याचं कारण अनेक आहेत. त्याचबरोबर तुमच्या कुंडलीमध्ये शनिदेवांची स्थिती जर उत्तम असेल तर shanidev तुम्हाला अत्यंत चांगली आणि प्रभावशाली आणि उत्तम आयुष्य जगण्यासाठी तुम्हाला एक जीवनशैली देतात. कारण shanidev हे न्यायप्रिय ग्रह आहेत, तसे दंडाधिकारी पण शनिदेवच आहेत. एक सौरमंडळामधील नऊ ग्रहांपैकी म्हणजेच रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू या नवग्रहांपैकी एका ग्रहाला एक विशिष्ट कार्य दिलेलं आहे. त्यातील शनी महाराजांना दंड देण्याचं कार्य दिलेलं आहे. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही चांगलं कार्य करताय, सत्कर्म करताय, स्वामींचं नाव घेताय किंवा आणि कुठल्याही तुमच्या धर्मगुरूंचं नाव स्मरण तुम्ही करताय, आध्यात्मिक जोरावरती तुम्ही शुभ कार्यामध्ये प्रत्येक कार्यामध्ये उतरताय तर तुम्हाला निश्चित शनी महाराज शुभ फळे देतात. त्याचबरोबर तुमच्याकडनं जर काही चुका घडत असतील, वारंवार त्या चुका घडतायत तर नक्की लक्षात घ्या तुमच्या कुंडलीतील शनिदेवांची स्थिती अशुभ असू शकते. आणि दुसरी गोष्ट, त्यामुळे तुम्हाला साडेसातीमध्ये हा सगळा त्रास होतो. तर आता आपण साडेसाती काय समजून घेतलं, आता आपण समजून घेऊ लहान पनोती म्हणजे काय. शनी महाराज जसं आपल्या पत्रिकेमध्ये बाराव्या, पहिल्या आणि दुसऱ्या घरामध्ये जेव्हा जातात त्यावेळेस त्या राशीला साडेसाती देतात, त्याचप्रमाणे शनिदेव आपल्या राशीपत्रिकेनुसार चतुर्थ भावात आणि अष्टम भावात जेव्हा जातात त्यावेळेस त्या राशींना साडेसाती सुरू असते. ती लहान साडेसाती असते, त्याला आपण लहान पनोती म्हणतो, ढय्या असं सुद्धा म्हणतो. कोणत्या राशींना ही ढय्या असणार आहे ते समजून घेऊ. धनु राशीच्या चतुर्थ भावातनं शनिदेवांचं गोचर होणार आहे मीन राशीतून. त्यामुळे धनुराशीचे जातक हा व्हिडिओ पाहताय, तुम्हाला लहान साडेसाती सुरू असणार आहे दोन हजार सव्वीस मध्ये. आणि त्याचबरोबर ज्यांची सिंह रास आहे त्यांना सुद्धा राशी कुंडलीतील अष्टम भावातनं शनिदेवांचं गोचर असणार आहे, तुम्हाला सुद्धा लहान पणोती सुरू असणार आहे दोन हजार सव्वीस मध्ये. अष्टम स्थान कशाचं आहे? त्रिक भाव आहे, अशुभ भाव आहे. या स्थानातनं जेव्हा शनिदेव गोचर करतात त्यावेळेस ते एक विशिष्ट कार्य करण्यासाठी तुम्हाला सिद्ध करतात. आणि चतुर्थ भावातनं जेव्हा शनिदेव गोचर करतात त्यावेळेस चतुर्थाचं चांगलं फळ देऊ शकतात. म्हणून शनिदेवांची लहान साडेसाती, त्याला पनोती आपण असं म्हणतो, ती प्रत्येक व्यक्तीला एक विशिष्ट कार्य करण्यासाठी प्रोत्साहित करणारी आहे असं माझं स्वतःच म्हणणं आहे. कारण शनिदेव प्रत्येक राशीमध्ये ज्यावेळेस त्या राशीला भोगतात, त्या राशीनं मार्गक्रमण करतात, गोचर करतात, त्यावेळेस त्या राशीतील व्यक्तींना एक विशिष्ट कार्य करण्यासाठी प्रोत्साहित करत असतात, उत्तेजित करत असतात, मार्गदर्शन करत असतात असं म्हटलं जातं. कारण शनी महाराज हे न्यायदेवता आहेत, आपण सुरुवातीला समजून घेतलं. शनी ग्रहांच्या प्रमुख तीन दृष्ट्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी या दृष्ट्या जातात त्या त्या ठिकाणी तुम्हाला अडथळे, अडचणी निर्माण करून देतात आणि त्या अडचणींमधनं बाहेर पडण्यासाठी तुम्हाला सिद्ध करत असतात. सुरुवातीला मेष राशीपासून आपण साडेसातीचा जो प्रवास आहे, शनी महाराजांचं जे गोचर आहे ते किती लाभदायक, किती त्रासदायक मेष राशीला असणार आहे हे समजून घेऊन त्या माध्यमातून उपासनेपर्यंत जाऊयात. सुरुवातीला आहे मेष रास. मेष राशीच्या जातकांना दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये शनिदेवांचं गोचर त्यांच्या राशी कुंडलीतील बाराव्या स्थानातनं आहे. त्यामुळे तिसऱ्या दृष्टीने, सातव्या दृष्टीने आणि दहाव्या दृष्टीने शनी महाराज ज्या ज्या स्थानांना पाहणार आहेत त्या ठिकाणी काही अंशी अडचणी, अडथळे, त्याचबरोबर काही अंशी तुम्हाला मोठ्या प्रगतीचा काळ सुद्धा दर्शवणार आहे. सुरुवातीला तृतीय दृष्टीने शनी महाराज जेव्हा धनस्थानाला पाहतील त्यावेळेस तुमच्या कुटुंबाचं हे धनस्थान आहे, तुमच्या नेत्राचं हे धनस्थान आहे, वाणीचं धनस्थान आहे आणि त्याचबरोबर धनस्थानावरून आपण मोठ्या गुंतवणुकी सुद्धा पाहतो.
ज्यावेळेस साडेसाती येते त्यावेळेस माणूस प्रत्येक जण असं सांगतो की मला साडेसाती आहे तर मला खूप कर्ज झालंय. साडेसाती मधल्या प्रथम चरणामध्ये कर्ज होणं साहजिक आहे, कारण शनी महाराज तुम्हाला प्रोत्साहित करतात की तुम्ही काहीतरी नवीन करावं, तुम्हाला उमेद देतात, त्याचबरोबर तुम्हाला त्या कर्जाचा भार होऊ शकतो, कारण शनी महाराज तुमच्या मस्तक दृष्टीतनं गोचर करत असतात. शनी महाराजांची प्रथम दृष्टी मस्तक दृष्टी म्हटली जाते, म्हणजेच तुमच्या डोक्यामध्ये अनंत विचारांचं वादळ, मनामध्ये संभ्रम, एखाद्या व्यक्तीबद्दल असूया किंवा खूप द्वेष किंवा खूप प्रेम असे काहीसे फळ तुम्हाला शनी महाराज प्रथम चरणामध्ये देत असतात. त्यातील तुम्हाला तीस मार्च दोन हजार पंचवीस पासून साडेसाती सुरू झाली, प्रथम चरण सुरू झालं आणि या प्रथम चरणामधील तुम्हाला हे फळ नक्कीच मिळालं असेल की काही अंशी गेल्या वर्षभराचा जो कालावधी आपण जर पाहिला, सात आठ महिन्यापूर्वीचा जो कालावधी पाहिला तर नक्कीच तुमच्या मेष राशीच्या जातकांना हे फळ प्राप्त झालं असेल. मानसिकदृष्ट्या एखाद्याबद्दल तुम्हाला खूप प्रेम किंवा खूप असूया या दोन्ही गोष्टी प्राप्त झाल्या असतील. जातकांना आर्थिक दृष्टिकोनातून दोन हजार सव्वीस हे वर्ष कसं असणार आहे? शनी महाराजांच्या कृपेने तुमच्या हातामध्ये नक्की शनिदेव काम देणार आहेत, तुम्हाला काम मिळू शकतं आणि त्या माध्यमातून तुम्हाला आर्थिक स्थैर्य किंवा आर्थिक स्थिती चांगली राहण्यासाठी मदत होऊ शकते. अर्थात तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये शनिदेवांची स्थिती शुभ असणं आवश्यक आहे, उत्तम असणं आवश्यक आहे. त्या माध्यमातून हे फळ तुम्हाला मिळू शकतं. अन्यथा काही अंशी तुम्हाला या संपूर्ण दोन हजार सव्वीस वर्षामध्ये कर्ज होऊ शकतं, कर्जाचं प्रमाण वाढू शकतं, काही अंशी खरेदीचे योग सुद्धा येऊ शकतात. यामध्ये प्रामुख्याने मी सांगेल की या संपूर्ण वर्षभरामध्ये तुम्हाला वास्तू वाहन खरेदीचे योग येतील, मोकळी जमीन खरेदीचे योग येतील आणि त्या माध्यमातून तुमचा पैसा गुंतवला जाऊ शकतो. अर्थात हा सकारात्मक खर्च आपण म्हणू. या माध्यमातून भविष्यामध्ये तुम्हाला त्या केलेल्या गुंतवणुकीचे योग्य ते फळच मिळणार आहे, परंतु ती गुंतवणूक झाली आणि त्या माध्यमातून आता कुठेतरी ताण निर्माण झाला, डोक्यावरती कर्जाचा भार निर्माण झालेला आहे, मग यातनं तुम्हाला थोडंसं जावं लागू शकतं. याचबरोबर शनिदेवांची दशमदृष्टी नवम स्थानावर येते. नवं घर कशाचं आहे? भाग्यकारक नवं घर मानलं जातं. तुमच्या भाग्योदय होईल का? तुमच्याकडनं आध्यात्मिक उपासना होईल का? तुमचा एक असू देत किंवा तुम्ही नोकरदार वर्ग असू देत, त्या कार्यामध्ये तुम्ही कार्यक्षम राहाल का, हे पाहण्याचे योग आपण नवमावरनं पाहतो आणि त्या ठिकाणी शनिदेवांची दृष्टी येत आहे. म्हणून शनिदेव तुम्हाला या संपूर्ण वर्षभराच्या कालावधीमध्ये तुमच्याकडनं उत्तम उत्तम कार्य करून घेऊ शकतात. अर्थात जर तुमच्या कुंडलीतील शनिदेवांची स्थिती उत्तम असेल.
शनी महाराज अन्यथा तुमच्याकडनं नोकरी जाणं, व्यवसायामध्ये अस्थिरता येणं, तुम्ही जो व्यवसाय निवडलाय त्या व्यवसायामध्ये तुम्हाला योग्य पद्धतीने काम न होणं अशा पण तक्रारी देऊ शकतात. व्यावसायिक ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला थोडंसं आळस येणं, नैराश्य येणं किंवा तुमचा बिझनेस हवा तसा तुम्हाला स्टेबल करता नाही आलेला आहे, त्या माध्यमातून चिंता वाढणं, या गोष्टी घडू शकतात ज्यावेळेस तुमच्या कुंडलीतील शनिदेवांची स्थिती अशुभ आहे. मग तुम्हाला समजून आला असेल की मेष राशीच्या जातकांना या संपूर्ण कालावधीमध्ये शनी महाराज कोणते फळ देऊ शकतात. कुंभ रास राशीचक्रानुसार माहिती घेतोय, राशीपत्रिकेनुसार माहिती घेतोय. शनिदेव तुमच्या राशीपत्रिकेतील धनस्थानातनं गोचर करतायत. कुटुंबाचं हे धनस्थान आहे. प्रथमतः तुम्हाला कुटुंबामध्ये संघर्ष, मतभेद, वादवाद या सगळ्या गोष्टीतनं जावं लागणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे वाणीवरचं नियंत्रण सुटणं, या पण गोष्टी घडू शकतात, त्यामुळे विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. त्याचबरोबर शनिदेवांची ज्या ज्या ठिकाणी दृष्टी येणार आहे त्या त्या ठिकाणचं फळ सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. सगळ्यात प्रथम शनिदेवांची तृतीय दृष्टी जी आहे ती चतुर्थ भावावर येईल. त्यामुळे महत्वाकांक्षेमध्ये थोडीशी कमतरता, आजचं काम उद्यावर करण्याची काही ती चालढकल करण्याची जी एक सवय आहे ती वाढू शकते. काहींना ती सवय लागू शकते असं मी म्हणेल. त्याच पद्धतीने शनी महाराज चतुर्थावरती जेव्हा दृष्टी देतात त्यावेळेस तुम्हाला तुमच्या घराचं स्वप्न पूर्ण करतात, वास्तुवाहन या संदर्भातील कामे मार्गी लावून देतात किंवा त्या कामामध्ये अडथळे आणतात. म्हणजे दोन्ही शुभ अशुभ स्थितीमध्ये जेव्हा शनिदेव आहेत तुमच्या कुंडलीमध्ये त्या अनुसरूनच तुम्हाला फळे मिळत असतात. तुमच्या मातृसौख्याच्या संदर्भात सुद्धा अडथळे निर्माण होतात. आईचं सुख तुम्हाला कमी प्रमाणात मिळू शकतं, मतभेद होऊ शकतात, काही अंशी आईचा विरह तुम्हाला सहन करावा लागू शकतो, असे सुद्धा प्रसंग येतात. याचबरोबर शनी महाराजांची सप्तम दृष्टी जी आहे ती अष्टम भावावर येते. त्यामुळे अष्टमस्थान कशाचं आहे? अष्टमस्थान हे त्रिकभाव आहे, मृत्यूस्थान म्हणून ओळखलं जाणारं हे मृत्यूस्थान नाव असणारं हे घर आहे. आणि त्याचबरोबर या स्थानावरती जेव्हा शनिदेव दृष्टी देतात त्यावेळेस त्या ठिकाणी तुम्हाला काही अंशी अडथळे अडचणी नक्कीच येऊ शकतात. त्यातील प्रथम अडचण म्हणजे तुम्हाला या ठिकाणचं सुख कमी मिळतं. केतुदेव उत्तम स्थितीमध्ये आहेत, म्हणजे अर्थात तुम्हाला फक्त शनिदेव पाहणं महत्वाचं नाहीये. या अनुषंगाने तुम्हाला त्या ठिकाणी अनेक दुसरे ग्रहांचं सुद्धा गोचर उत्तम पाहिजे, पण शनिदेवांचं गोचर साडेसाती देणारं तुम्हाला या स्थानावर दृष्टी दिल्यामुळे अष्टम स्थानाचं फळ मिळू शकतं. एखादा जमिनी संदर्भातील जुना वाद आहे, तो वाद प्रकर्षाने समोर येणं, त्या विषयावरती तुम्हाला काम करावं लागणं, तिथे वेळ द्यावा लागणं, त्यातनं होणारा मनस्ताप, आर्थिक संचय जरा कमी होणं, पैसा खर्च होणं या गोष्टी घडू शकतात. त्यामुळे वडिलोपार्जित प्रॉपर्टी संदर्भातील काही कामे आहेत ती आता मार्गी लागू शकतात किंवा त्या संदर्भातील तुम्हाला कामे हाती घ्यावी लागणार आहेत. हे फळ तुम्हाला कुंभ राशीच्या जातकांना निश्चित मिळू शकतं, कारण तुम्हाला तिसरी अडीचकी सुरू आहे, साडेसातीचा अंतिम चरण सुरू आहे.
शनी महाराज तिसरा चरण ज्यावेळेस देतात प्रत्येक जातकाला, तिसरा चरण हा कमरेचा खालचा भाग यामध्ये दिसला जातो. म्हणजेच तुमच्या पायाला गती मिळते, काम करण्यासाठी सवय लागून जाते, धावपळ करण्याची सवय लागून जाते, या सगळ्या गोष्टी घडतात आणि त्यामुळे तुमच्या पायामध्ये विशेष थकवा जाणवतो. पाय पावले दुखणं, जळायला आग होणं या गोष्टी सुद्धा तुम्हाला या संपूर्ण वर्षभराच्या कालावधीमध्ये जाणवू शकतात. त्यामुळे विशेष काळजी कुंभ राशीने घ्यायची आहे. तिसरी अडीचकी सुरू आहे, तुमच्यासाठी एक संधीचा काळ पण आहे, त्याचबरोबर आरोग्यासाठी एक थोडीशी चिंताजनक दर्शवणारा हा कालावधी आपण म्हणू. त्यामुळे दोन हजार सव्वीस मध्ये विशेष सांगायचं झालं तर कुंभ राशीच्या जातकांनी स्वतःचं आरोग्य सांभाळायचं आहे. खाण्यापिण्यावर नियंत्रण असणं, योग्य वेळ झोप असणं, त्याचबरोबर प्रत्येक कामामध्ये कार्य करताना त्याच्यासाठी एक ठराविक वेळ नियोजन करून घेणं, या सगळ्या चांगल्या सवयी तुम्हाला लावायच्या आहेत. ज्यांना बीपी, शुगर, थायरॉइड असे काहीसे आजार आहेत, त्यांना संधिवाताचा त्रास आहे, अशा जातकांना मी सांगेल की दोन हजार सव्वीस मध्ये तुम्ही विशेष तुमच्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. त्या काहीतरी ठिकाणी तुम्ही तो पैसा गुंतवला तर अशा वेळेस तुम्हाला थोडासा मानसिक ताण जाणवू शकतो दोन हजार सव्वीस मध्ये की तो पैसा मला पुन्हा आणायचा आहे, माझ्या अकाउंटला तो परत जमा झाला पाहिजे, म्हणजे तितकं मी कार्यक्षम झालं पाहिजे, असा काहीसा उत्साह देणं आणि त्याच माध्यमातून तुमच्याकडचा जो पैसा खर्च झालेला होता तो पुन्हा प्राप्त होणं हे चांगलं फळ शनी महाराज दोन हजार सव्वीस मध्ये देऊ शकतात. शनी महाराज साडेसाती देतात त्यावेळेस तुम्हाला कर्मनिष्ठ नक्कीच बनवत असतात. पुढची रास जी आहे ती मीन रास आहे. मीन राशीच्या जातकांना शनी महाराज एक विशिष्ट फळ देणार आहेत. त्यांच्या कुंडलीनुसार प्रथम भावातनं शनी महाराजांचं गोचर आहे. तृतीय दृष्टीला परिश्रम स्थानाला पाहतायत, सप्तम स्थानाला पाहतायत आणि त्याचबरोबर त्या दशम स्थानाला सुद्धा पाहतायत. म्हणजेच दहाव्या घराचं, सातव्या घराचं आणि तिसऱ्या घराचं सुख दुःख दोन्ही गोष्टी तुम्हाला आता भरभरून या वर्षभरामध्ये मिळणार आहेत. त्यातला प्रथम तिसरी दृष्टी जी आहे ती तुम्हाला परिश्रमी करतील. शनी महाराज तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये गुंतवणुकी करण्यासाठी प्रवृत्त करतील, कर्मनिष्ठ करतील, कामाचा उरक वाढवण्यासाठी मदत करतील. तुमच्या कुंडलीमध्ये शनिदेवांची स्थिती अशुभ असेल तर मात्र यामध्ये नक्कीच परिवर्तन होईल, या वक्तव्यामध्ये परिवर्तन होईल. तुम्हाला थोडासा आळस निर्माण होऊ शकतो, आजचं काम उद्यावर, उद्याचं परवावर ढकलण्याची सवय लागू शकते आणि त्याचबरोबर तुमचे मित्रमंडळी, भावंड यांच्यासोबत मतभेद सुद्धा होऊ शकतात. म्हणजेच दोन हजार सव्वीस मध्ये तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे तर तुमचं जे रुटीन आहे, रोजचं कार्य तुम्ही जे व्यवस्थित करताय त्यावरती ते रोज त्याचप्रमाणे होतंय की नाही यावरती लक्ष द्यायचंय, यावरती काम करायचंय. दुसरी गोष्ट, तुमचे भावंड आहेत, मित्रमंडळी आहेत, कामाच्या ठिकाणची कलिग्स मंडळी आहेत, यांच्यासोबत जुळवून घेताना किंवा त्यांचं काही मत ऐकताय तुम्ही, त्याला अनुमोदन देताना तुमच्याकडनं कुठलाही अपशब्द जाणार नाही या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. म्हणजे निश्चित तुम्हाला हा साडेसातीचा मोठा त्रास काही जाणवू शकत नाही. तमदृष्टीने सप्तम स्थानाला शनी पाहतात त्यावेळेस काय होतं, तुमचा जो जोडीदार आहे तुमची पत्नी आहे, पती आहेत, यांच्यासोबत मतवैचारिकता निर्माण होते. काही अंशी ते मतभेद, कलह खूप मोठ्या प्रमाणात होतात आणि मग एकमेकांपासून विभक्त होण्याची सुद्धा वेळ येते. त्या गोष्ट म्हणजे शनी महाराजांची सप्तम स्थानावर जेव्हा दृष्टी येते त्यावेळेस कुठल्याही प्रकारचे उद्योग व्यवसाय जे पार्टनरशिपमध्ये आहेत ते सुरू करण्याचे योग सुद्धा येतात. सप्तम स्थानावरती दृष्टी आल्यामुळे तुम्हाला तुमच्या वडिलांचं सुख कमी प्रमाणात मिळतं. काही अंशी त्यांच्यासोबत मतभेद राहू शकतात, वादावाद राहू शकते आणि त्या माध्यमातून तुम्हाला कुठेतरी मन खच्चीकरण होऊ शकतं. एकट्या पडले की काय, एकटी पडली की काय असा विचार येऊ शकतात. त्यामुळे नक्की काळजी तुम्ही घ्यायची आहे, नातं खराब होणार नाही या गोष्टीची येणार आहे. मीन राशीच्या जातकांना दहाव्या घरावरती दृष्टी दिल्यामुळे शनी महाराजांच्या कृपेने बिझनेस डेव्हलप होऊ शकतो, नवीन व्यवसायामध्ये तुमचं पदार्पण होऊ शकतं. दोन हजार सव्वीस तुम्हाला उत्साह देऊ शकतो व्यावसायिक वर्गाला. नोकरदार वर्गाला मात्र शनी महाराजांच्या कृपेने नोकरीमध्ये बदल, परिवर्तन, स्थलांतर, प्रमोशन या माध्यमातून की होईना की तुम्हाला सातत्याने परिवर्तनाचे योग येऊ शकतात. एक जॉब आहे तो बदलला, दुसरा घेतला, दुसरा बदलला, तिसरा घेतला, मग अर्थात त्या ठिकाणी तुम्हाला पेमेंट वाढ होतीये म्हणून तुम्ही चेंज केलाय किंवा तुम्हाला कामाचं स्वरूप आवडलं नाही, कामातले कलिग्स मंडळी आवडले नाहीत, बॉस सोबत जुळत नाहीये, म्हणून काही ना काहीतरी निमित्त कारण होईल, पण तुम्हाला या संपूर्ण वर्षभराच्या कालावधीमध्ये नोकरदार वर्गांना सातत्याने नोकरी परिवर्तन होऊ शकते. मोठ्या प्रमाणात हे परिवर्तनाचे अशुभ परिणाम तुम्हाला कधी मिळतील? ज्यावेळेस तुमच्या लग्न कुंडलीमध्ये शनिदेवांची स्थिती अशुभ आहे आणि राशीपत्रिकेनुसार दहाव्या घराला शनी महाराज पाहतायत, त्यावेळेस निश्चित तुमच्या व्यापारामध्ये, नोकरीमध्ये परिवर्तन होणं, नोकरीमध्ये अस्थिरता निर्माण होणं, सातत्याने बदल परिवर्तन होणं, त्यामुळे तुम्हाला मानसिक ताण निर्माण होणं, आर्थिक व्यवहारामध्ये काहीतरी अडचणी निर्माण होणं, या गोष्टी घडू शकतात. मग धनुराशीच्या जातकांना शनिदेव चतुर्थ भावातनं काय फळ देणार आहेत? चौथ्या घरात शनिदेव आले की तुम्हाला वास्तूचं आणि वाहनाचं स्वप्न पूर्ण करून देतात, महत्वाकांक्षी बनवतात, मला करता येणार आहे, मी करू शकतो, ही उमेद निर्माण करून देतात. आणि धनुराशीच्या जातकांना गेल्या काही वर्षापूर्वी साडेसाती संपली तर साडेसाती नंतर ही ढय्या जेव्हा येते त्यावेळेस तुम्हाला जुन्या प्रारब्धाचे, कर्माचे, पूर्वसंचिताचे चांगले फळ देण्यासाठी येत असते असं म्हटलं जातं. त्यामुळे तुमच्या कर्माचा हिशोब, तुमच्या कामाची चांगली गुणवत्ता वाढवणं, तुमच्याकडनं चांगलं काम करून घेणं, शुभ आशीर्वाद तुम्हाला देणं हे चांगलं फळ मिळू शकतं. त्याच्यामुळे ढय्या आहे, माझ्या जीवनात अडथळे आहेत, मी अशुभ आहे असे काहीसे विचार करू नका. शनी महाराज लहान साडेसाती देत आहेत, त्यामुळे त्या कामामध्ये तुम्ही रममाण व्हा. जे कार्य तुम्हाला आता मिळणार आहे, जे मिळत आहे त्या कामामध्ये तुम्ही जास्तीत जास्त वेळ व्यतीत करा, निश्चिंत राहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या स्वभावामध्ये परिवर्तन करता येईल. तुम्हाला ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी खूप चांगलं फळ देतात. त्यामुळे प्रथम स्थानामध्ये ज्यावेळेस शनी येतात किंवा चतुर्थ स्थानात येतात, सप्तम स्थानात येतात किंवा दशम स्थानात शनी येतात त्यावेळेस विशिष्ट चांगलं कार्य तुमच्याकडनं निश्चित घडवतात, कारण ते केंद्रस्थान आहे. अत्यंत शुभ स्थान मानल्यापैकी ही चार स्थानं असतात आणि तुमच्या धनुराशीच्या जातकांना नक्की शनी महाराज या स्थानात गोचर केल्यामुळे एक विशिष्ट चांगलं फळ देऊ शकतात.
सिंह रास, सिंह राशीच्या जातकांना शनी महाराज साडेसाती देत आहेत. तुमच्यासाठी लहान साडेसाती सुरू आहे. अष्टमात्म शनिदेवांचं गोचर आहे. अष्टमातील शनिदेव तुम्हाला तुमच्या कामामध्ये जे काही वडिलोपार्जित कार्य होती ती आता संपन्नतेकडे घेऊन जाण्यासाठी उत्साहित करतील, प्रोत्साहित करतील. तुम्हाला तुमचं ते काम, जुनं काम एखादं होतं, एखादं घरासंदर्भातलं काम आहे, वास्तू संदर्भातलं काम आहे, मोकळी जमीन खरेदी विक्रीचं कार्य होतं, ते कार्य तुम्ही बंद केलं होतं, आता त्या कामामध्ये पुन्हा तुम्हाला इन्व्हॉल्व्ह करतील. अचानक लाभप्राप्तीचं हे आठवं घर आहे. अचानक लाभप्राप्ती कधी घडते? ज्यावेळेस तुम्ही कर्मनिष्ठ असता तेव्हाच. आणि ते कार्य अचानक तुम्हाला पुन्हा करायची बुद्धी होणं हे कार्य आता शनी महाराज करून घेतील. त्यामुळे जो गव्हर्नमेंट खात्यामध्ये नोकरदार वर्ग आहे, सरकारी खात्यामध्ये तुमची नोकरी आहे, तुमच्यासाठी शनी महाराज आता चांगलं काम करून घेणार आहेत, तुमच्याकडनं उत्तम उत्तम कार्य करून घेणार आहेत, तुम्हाला त्या कामाचा ताण सुद्धा देणार आहेत. कुठेतरी वाटेल की माझ्या कामाचा लोड वाढलाय, माझा वर्कलोड वाढलाय आणि मला त्या माध्यमातून मानसिक त्रास होतोय, चिडचिड होतीये, हे सुद्धा फळ मिळणार आहे. परंतु अत्यंत प्रामाणिकपणे आणि योग्य पद्धतीने तुम्ही त्या कामाला न्याय द्यायचा आहे, ज्या माध्यमातून शनिदेव तुमच्यावर प्रसन्न होतील आणि भरभरून कृपा करू शकतील. तर आता आपण हे समजून घेतलं तर आता उपासना करणं आवश्यक आहे. उपासना काय कराल तर या संपूर्ण कालावधीमध्ये तुम्हाला साडेसाती आहे किंवा लहान साडेसाती आहे, तुम्हा सर्व जातकांना सांगू इच्छिते, शनी महाराजांची उपासना करणं खूप अवघड नाही आणि शनी महाराजांना प्रसन्न करून घेणं सुद्धा खूप अवघड नाही, हे निश्चित मी विधान करते. कारण शनी महाराज हे यांच्यासारखे न्यायप्रिय प्रेमळ ग्रह कोणतेच नाही. तुम्ही कर्मनिष्ठ राहा, चांगलं कार्य करा, शनी महाराज भरभरून तुम्हाला कृपा आशीर्वाद देतात, तुमच्या कामामध्ये गुणवत्ता वाढवतात, दर्जा वाढवतात. जितकं तुम्हाला कर्मनिष्ठ करता येईल तेवढं कर्मनिष्ठ करतात, कारण निसर्ग कुंडलीप्रमाणे शनिदेव दहाव्या घराचे मालक होतात, त्यामुळे शनी महाराज कर्मनिष्ठ करतात, हे विधान माझं आहे. त्याचबरोबर शनी महाराज तुम्हाला या संपूर्ण दोन हजार सव्वीस मध्ये या पाच राशींना भरभरून कृपा करू शकतात, पैसा देऊ शकतात, आर्थिक स्थिती उत्तम करू शकतात, उच्च पदे अधिकार देऊ शकतात. न्यायाधीश म्हणून तुम्ही काम करताय, ज्ञानदानाचं कार्य करताय, तर तुमच्याकडनं उत्कृष्ट कार्य करून घेऊ शकतात. मग शनिदेवांची तुम्हाला नित्य उपासनेमध्ये शनी स्तोत्र म्हणू शकता, नवग्रह स्तोत्र म्हणू शकता किंवा या संपूर्ण कालावधीमध्ये तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करू शकता. हनुमान चालिसाचं पठण केल्यानंतर तुम्ही संकटमुक्त होता, अधिक काळजी चिंता कमी होते, आर्थिक स्थैर्य मिळतं, स्थिती सुधारते, आर्थिक स्थिती सुधारते. हे चांगलं फळ शनी महाराज देऊ शकतात. त्यामुळे हनुमान चालिसाचं पठण तुम्ही करू शकता, शनी स्तोत्राचं पठण करू शकता. या माध्यमातून तुम्ही आज समजून घेतलं की शनिदेव दोन हजार सव्वीस या नूतन वर्षामध्ये जानेवारी ते डिसेंबर पर्यंत या राशीच्या जातकांना काय फळ देणार आहेत.
ही तुमची स्वतःची रास असेल किंवा तुमचे मित्रमंडळी, नातेवाईक किंवा तुमचे बहीण भावंड यांची रास असेल तर त्यांना आता काय फळ मिळणार आहे हे तुम्हाला समजून आलं असेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्हाला साडेसातीमध्ये मी आता जसे सांगितली ही काही फळं मिळाली असतील तर त्याचे सुद्धा कमेंट करून सांगा. कुठलीही रास कमनशिबी नक्कीच नसते, कारण आता काही महिन्यांपासून एक व्हिडिओमध्ये अशा कमेंट्स येत आहेत की आमची रास कमनशिबी आहे, आम्हाला आयुष्यभर दरिद्री योग मिळतोय, काही शुभ चांगलं आमच्या जीवनात घडत नाहीये. पण मी नक्कीच या गोष्टीला विरोधात आहे की प्रत्येकाचं आयुष्य किंवा प्रत्येकाचं जीवन हे भगवंताने घडवलेलं आहे, स्वामींनी त्यावरती तुम्हाला चांगलं काम करण्यासाठी पृथ्वीवरती आणलेलं आहे. तर तुम्ही चांगलं काम करा, कर्मनिष्ठ राहा, योग्य पद्धतीने कार्य करा, तुम्हाला निश्चित चांगली फळे मिळू शकतात. तुम्ही योग्य काम करताय पण तुम्हाला संघर्ष घडतोय तर नक्कीच शनी महाराज तुमची परीक्षा पाहतायत. तुम्हाला त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण व्हायचं आहे, चांगलं काम करायचं आहे, उत्साहाने काम करायचं आहे. निश्चित शनी महाराजांची साडेसाती तुम्हाला शिथिल जाईल, चांगली जाईल आणि त्या माध्यमातून तुम्हाला कृपा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी किंवा कृपा आशीर्वाद प्राप्त होऊ शकतो. म्हणून आज दिलेली उपासना करा, स्वामींच्या सेवेत राहा, दत्त महाराजांच्या नामस्मरणात राहा. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत आत्ता आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.